नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी विज्ञान यामधील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपण विविध घटना पहिल्या पानावर अठरा नंबर पानावरच्या विविध घटना जो पहिला घटक आहे ते त्या बघितल्या. त्याच्यानुसार कार्य म्हणजे काय आणि बल म्हणजे काय, कार्याचं सूत्र, विस्थापन म्हणजे काय, हे सगळं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. बलाचे प्रकार आणि त्याची उदाहरणेसुद्धा आपण अभ्यासलेली आहेत. तर आजच्या आता या व्हिडिओमध्ये आपण पुढे जे पान नंबर एकोणीसवरती निरीक्षण करा व चर्चा करा इथपासून वस आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये वस्तूचे विस्थापन त्यांनी दाखवलेलं आहे. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे बघा, चित्र अ मध्ये मीनाक्षी नावाची ती मुलगी आहे. ती काय करते, तिला एक लाकडी ठोकळा जो आहे तो ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत विस्थापित करायचा आहे. आता इथे त्यांनी दाखवलेलं आहे ठिकाण बघा, हे ए ठिकाण दाखवले, हे बी ठिकाण दाखवलेलं आहे. तर ए पासून बी पर्यंत तिला हे विस्थापन करायचं आहे. तर पुढील तर हे जे आता चित्र आहे, तर तिने काय केलेलं आहे, त्यावेळेला एफ एवढं बल लावलेलं असताना खर्च झालेली सर्व ऊर्जा त्या ठोकळ्यामध्ये त्वरण निर्माण करण्यासाठीच वापरली गेली असेल का, ती ऊर्जा कोणकोणत्या बलावर मात करण्यासाठी वापरली गेली असेल, असे दोन प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेले आहेत. तर आता इथे बघा, हे झालं दोन पॉईंट दोन अ मधलं प्रश्न. आता दोन पॉईंट दोन ब आणि क मधली ही दोन चित्र बघा. याच्यामध्ये काय दाखवलेली आहे, ह्या घटना तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेल्या असतील. तर हे लहान मूल जे आहे ते काय करते, गाडी ओढते. तर त्यांनी जे लावलेलं बल आहे तर ते काय केलेलं आहे, बल आणि गाडीचं विस्थापन हे एकाच दिशेने असत नाही. म्हणजे ही गाडी इथे आहे, तिला ही जी दोरी आहे ते हे लहान मूल ओढते, पण ही दोरी समांतर आहे का गाडीला किंवा ह्या क्षितिज समांतर रेषेला ती समांतर आहे का, तर नाही, ही दोरी थोडीशी तिरकी आपल्याला दिसतीये. त्याचप्रमाणे ह्या ज्या दोन गाड्या आहेत ह्यासुद्धा काय, यांच्यामध्ये पण ही जी दोरी आहे तर यामध्ये पण इथे आपल्याला हा तिरकेपणा दिसतोय, ही थोडीशी वरच्या दिशेने आहे ही दोरी. तर यावेळेला सुद्धा बल आणि विस्थापन यांची दिशा सारखी नसते, म्हणजे विस्थापनाच्या दिशेशी काही अंश कोनातून बल लावले जाते. म्हणजे इथे का एक कोन तयार झालेला तुम्हाला दिसतोय, इथे सुद्धा एक कोन तयार झालेला तुम्हाला दिसतोय. मग अशा वेळी जे कार्य घडतंय ते कसं काढतात ते आता आपल्याला बघायचं आहे. आता या उदाहरणांमध्ये लहान मूल जेव्हा गाडी ओढतं दोरीच्या साहाय्याने तेव्हा बल हे दोरीच्या दिशेने लावले जाते आणि गाडी ही क्षितिज समांतर पृष्ठभागावरून ओढली जाते. म्हणजे ही जी रेष आता आपण धरली तर ही क्षितिज समांतर रेष आहे आणि त्या दिशेने काय आहे, गाडी काय आहे याच्यावरनं ह्या पृष्ठभागावरून ओढली जाते आणि दोरीच्या साहाय्याने जे बल लावलेलं आहे ह्या गाडीला तर त्या प्र तर ह्या क्षितिज समांतर पृष्ठभागावरून ती गाडी ओढल्या जाते त्या दोरीच्या साहाय्याने. आणि तर यावेळी जे बल लावलेलं आहे आता ती गाडी ओढण्यासाठी, तर त्या बलाच्या विस्थापनाच्या दिशेत लागलेल्या बलामध्ये रूपांतरित करून घ्यावे लागते. म्हणजे जे कार्य झालेलं आहे त्या यावेळेला ते कार्य काय करायचं आहे, लावलेल्या बलाच्या विस्थापनाच्या दिशेत लागलेल्या बलामध्ये रूपांतरित करून घ्यायचं आहे. म्हणजे आता प्रत्यक्ष बल जर आपण धरलं तर ते एफ इथे धरलेलं आहे. एफ वन हे काय आहे, विस्थापनाच्या दिशेतलं बल मानायचं आहे आणि एस हे काय आहे, विस्थापन मानायचं आहे. आणि यावेळी झालेले कार्य मग त्याचं सूत्र काय तयार होणार आहे आपल्याला, डब्ल्यू बरोबर एफ वन गुणिले एस. आता हा जो डॉट दिसतो तो गुणिले म्हणून धरतात. हे झालं विधान क्रमांक एक. आता बल म्हणजे एफ दोरीच्या दिशेने म्हणजे क्षितिज समांतर रेषेशी काही अंशाच्या अंशाच्या कोनातून प्रयुक्त केलेले आहे. जसं आपण बघितलेलं आहे की तिथे इथे हा एक कोन तयार झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मग आता एफ ह्या बलाच्या बलाचा क्षितिज समांतर दिशेशी कार्य करणारा घटक एफ वन हा त्रिकोणमितीच्या साहाय्याने काढता येतो. आता त्रिकोणमिती म्हणजे नववीमध्ये तुम्हाला त्रिकोणमिती गणितामध्ये एक धडा आहे, त्याच्यामध्ये साईन थिटा, कॉस थिटा असा या टॅन थिटा वगैरे ते तुम्ही त्यामध्ये अभ्यासणार आहात, त्यावेळी तुम्हाला हे समजेलच. तर आता आत्ता आपण काय बघणार आहोत तर कॉस थिटा बरोबर कोनालगतची बाजू भागिले कर्ण. आता इथे हे बघा, ही जी वस्तू आहे ती मगाशी ती दाखवलेली आहे तिने, तो ठोकळा, तो काय करायचा आहे तिला तिला ए पासून तो बी पर्यंत न्यायचा आहे. मग आता ही एफ वन म्हणजे इथे काय धरलेलं आहे तर ही कोनालगतची बाजू धरलेली आहे आणि हा एफ हा काय आहे, हा आहे कर्ण. मग आता हा कॉस थिटा, मग आता कॉस थिटा बरोबर काय सांगितले त्यांनी, एफ वन म्हणजे कोनालगतची बाजू आणि एफ म्हणजे काय कर्ण, छेद भागिले. म्हणून मग एफ आता इथे आपण जर एफ बरो एफ वन बरोबर जर म्हटलं तर काय येतं, एफ गुणिले कॉस थिटा येतं. म्हणून या बलाने झालेलं कार्य काय येणार आहे, एफ बरोबर सॉरी डब्ल्यू बरोबर एफ कॉस थिटा एस. आता इथे हा एस म्हणजे विस्थापन जे झालेलं आहे ते, आणि डब्ल्यू बरोबर एफ एस म्हणजे आता हे गुणाकार आहेत तर हे व्यवस्थित आपल्याला गुणाकारात कुठली संख्या कुठे आपण लिहू शकतो तुम्हाला माहिती आहे, म्हणून एफ गुणिले एस गुणिले कॉस थिटा याप्रमाणे हे लिहून घेतलेलं आहे. मग आता इथे थिटाच्या विशिष्ट मूल्यासाठी झालेल्या कार्याबद्दलचे निष्कर्ष खालील सारणीत नमूद करू. मग आता इथे त्यांनी आपल्याला थिटा शून्य असताना, थिटा नव्वद असताना आणि थिटा एकशे ऐंशी असताना आपल्याला त्यांनी कॉस थिटाच्या किमती दिलेल्या आहेत. कॉस थिटा हा जो थिटाची किंमत शून्य अंशाचा कोन असतो तेव्हा एक असते, नव्वद अंशाचा कोन असतो तेव्हा शून्य असते आणि एकशे ऐंशी अंशाचा कोन असतो तेव्हा वजा एक असते. आता मग आता डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस थिटा, म्हणजे मग आता जर यामध्ये जर ह्या कॉस थिटाच्या किमती इथे ठेवल्या तर डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस आणि कॉस थिटा गुणिले एक एक अशी जर किंमत केली तर इथे एफ एसच राहणार आहे, म्हणजे एकाशी गुणल्यावरती हे एकच राहणार आहे. त्यानंतर नव्वद अंशचं जर थिटा घेतला कॉस थिटाची किंमत तर ह्या सूत्रामध्ये ठेवायची एफ गुणिले एस गुणिले कॉस थिटा. मग शून्यशी काहीही गुणाकार केला की तो शून्यच येतो, हे तुम्हाला माहीत आहे. आणि एकशे ऐंशीचा जेव्हा कॉस थिटाची किंमत असते तेव्हा एफ गुणिले एस गुणिले एकशे ऐंशी अंश, म्हणजे हे काय आहे निगेटिव्हमध्ये जातं ते, म्हणून डब्ल्यू बरोबर वजा एफ एस म्हणजे ऋण होतं ते कार्य. मग आता इथे निष्कर्ष काय लिहायचं आहे आपल्याला, तर थिटाची किंमत जेव्हा कॉस थिटाची किंमत कॉस थिटा सॉरी थिटा शून्य अंशाचा असेल आणि कॉस थिटाची किंमत एक असेल त्यावेळेला बल आणि विस्थापन दिशा सारखीच असते, म्हणजे कार्य धन आहे. नव्वद अंशाचा थिटा असताना कॉस थिटाची किंमत शून्य असते, म्हणजे तिथे कार्य निष्कर्ष काय आलं, कार्य झाले नसेल, कार्य शून्य आहे म्हणजे ते स्थिर आहे. आणि एकशे ऐंशी अंशाचा थिटा असताना कॉस थिटाची किंमत वजा एक असते, म्हणजे तिथे निष्कर्ष काय येतो, बल आणि विस्थापन दिशा विरुद्ध आहे, म्हणजे कार्य तिथे ऋण झालेलं आहे. आता इथं कार्याचं एकक बघायचं आहे आपल्याला, कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन म्हणजे W is equal to F into S, हे आपल्याला सूत्र माहीत आहे. मग एस आय पद्धतीत बलाचं एकक न्यूटन असतं आणि विस्थापनाचं एकक मीटर आहे, म्हणून कार्याचं एकक न्यूटन मीटर आहे, यालाच जूल असे म्हणतात. आता एक जूल बरोबर एक न्यूटन बलाच्या क्रियेमुळे वस्तूचे बलाच्या दिशेने एक मीटर विस्थापन होत असल्यास घडून आलेले कार्य एक जूल होय, म्हणजे एक जूल बरोबर एक न्यूटन गुणिले एक मीटर असं इथे त्यांनी ते दाखवलेले आहे आपल्याला. त्यानंतर सी जी एस पद्धतीत बलाचे एकक डाईन व विस्थापनाचे एकक सेंटीमीटर आहे, म्हणून कार्याचे एकक डाईन सेंटीमीटर आहे, यालाच अर्ग असे म्हणतात. मग एक अर्ग बरोबर एक डाईन बलाच्या क्रियेमुळे वस्तूचे बलाच्या दिशेने एक सेंटीमीटर विस्थापन होत असल्यास घडून आलेले कार्य एक अर्ग होय, म्हणून एक अर्ग बरोबर एक डाईन गुणिले एक सेंटीमीटर. हे तुम्हाला गाळलेल्या जागामध्ये विचारू शकतात, त्यावेळेला हे लक्षात ठेवायचं आहे. जूल आणि अर्ग यामधील संबंध काय आहे, तर आता तो बघा, एक न्यूटन बरोबर दहाचा पाचवा घात डाईन आणि एक मीटर बरोबर दहाचा दुसरा घात सेंटीमीटर हे आपणास माहीत आहे. म्हणून कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन या सूत्रात जेव्हा आपण हे ठेवू ते आपल्याला एक जूल बरोबर एक न्यूटन गुणिले एक मीटर, एक जूल बरोबर दहाचा पाचवा डाईन गुणिले दहाचा वर्ग सेंटीमीटर. म्हणून मग आता एक जूल बरोबर दहाचा सातवा घात डाईन सेंटीमीटर असं येणार. म्हणजे या दोघांचा पाया समान आहे म्हणून घातांकांचा गुणाकार, सॉरी घातांकांची बेरीज झालेली आहे इथे. आणि मग एक जूल बरोबर दहाचा सातवा अर्ग हे आपल्याला इथे मिळतं.